इंडिया गॉट टॅलेंटसारख्या अशा कार्यक्रमांमुळे सध्या यूट्यूबवर अश्लीलतेचं प्रदर्शन वाढत आहे. हे कार्यक्रम फक्त मनोरंजनाचे नाहीत, तर गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारे आणि संस्कृतीचे अवमूल्यन करणारे ठरत आहे. अशा कार्यक्रमांमुळे तरुणाईला गुन्हेगारीकडे आकर्षित करण्यात येत असून घराघरात इंटरनेट सुविधेची उपलब्धता असल्यामुळे लहान मुले देखील मोबाईल आणि टीव्हीच्या माध्यमातून अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. मनसेने या बाबीचा गंभीरतेने विचार केलाय आणि अशा अश्लील कार्यक्रमावर तात्काळ बंदी घालण्याची आणि कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबद्दल त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. त्यात म्हटले आहे की या कार्यक्रमांमुळे लहान मुलांची मानसिकता खराब होत आहे आणि पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करणारे कार्यक्रम देशाच्या संस्कृतीला धक्का देत आहे. मनसेच्या वतीने या कार्यक्रमाचा प्रसारण यूट्यूबवर किंवा इतर माध्यमांवर होऊ नये यासाठी कडक कायदा करण्याची मागणी केली. त्यांनी हेही स्पष्ट केले की जर योग्य ती कारवाई न करण्यात आली तर भविष्यात अनेक संकटाचा सामना करावा लागू शकतो.
या कार्यक्रमाच्या आणि, अ, जो कार्यक्रम दाखवला गेला आणि हा कार्यक्रम बघत असताना लहान मुलं आणि ज्यांनी अश्लील वक्तव्य केले त्यांच्या घरातील देखील लहान मुलं बघत असतील, त्यांना देखील लहान मुलं आहे, त्यांनी हे भान स्वतः ठेवावं आणि अशा पद्धतीने अश्लील जे चाळे करण्याचे आहे तुम्हाला, हे अश्लील चाळे आपण YouTubeवर किंवा चॅनलवर करू नये. आपण एकांतात असल्यावर स्वतः करावं, परंतु इतरांना दिसेल असं कृत्य तुम्ही करू नये. हे कृत्य अतिशय तुम्हाला महाग पडेल. तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांच्या समोर सामोरे जावं लागणार एक दिवस. त्याच्यामुळे तुम्ही वेळीच थांबा, अन्यथा आम्ही धडा शिकवल्या राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारचे जर YouTubeला जर व्हिडिओ किंवा कार्यक्रम जर असे प्रसारित करत असेल आणि त्याच्यामुळे जर आमची जी युवा पिढी आहे या युडी युवा पिढीवर पण याचा प्रभाव पडणार आहे. आजकाल कसं आहे, युवा पिढी प्रत्येक लहान मुलं पण YouTube वगैरे बघत असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी ते हे जे अश्लीलता जी आहे या अश्लीलतेचा किळस वाढत चाललेला आहे. परंतु आम्ही मनसेच्या वतीने आज प्रांत अधिकाऱ्यांना, उप-, उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या रणवीरला, रणवीरला सांगू शकतो, आ-, सांगू इच्छितो आम्ही की तू जर अशा प्रकारचे जर पुन्हा जर व्हिडिओ जर तुझे प्रसारित झाले तर तुला महाराष्ट्रात आम्ही प्रत्येक मनसेला, प्रत्येक शाखेला, प्रत्येक याला आम्ही ते पाठवणार आहे की तू महाराष्ट्रात कुठे जर दिसला तर तुला चोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मध्ये असे जे प्रोग्राम प्रसारित होतात अशा प्रोग्रामवरती शासनाने बंदी आणली पाहिजे.
आता मुळामध्ये झालं काय म्हणजे घराघरामध्ये इंटरनेट आहे, मोबाईलमध्ये इंटरनेट आहे, त्याच्यामुळे असे जे कार्यक्रम आहेत, घरात लहान मुलं असतात, महिला असतात किंवा इतर लोक असतात, तो प्रोग्राम चालू असतो, कधी कधी तो औंधावधाने बघितला जातो किंवा लहान मुलं असे प्रोग्राम बघतात, त्यांचा जो परिणाम त्यांच्या डोक्यावर होतो किंवा आपण आपली संस्कृती, आपला महाराष्ट्र किंवा आपली परंपरा काय आहे याचं भान सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर हे लोक घालत असतील त्याचा जाहीर निषेध केला पाहिजे. मी जाहीर निषेध नाही, यांना तर धडा शिकवला पाहिजे. मुळामध्ये अशा कार्यक्रमावरती सरकारने बंदी आणली पाहिजे. आता इंडियाज गोस्ट टॅलेंट हा जो कार्यक्रम आहे तो समरसिंग रैना असेल, इला इलाहाबादी असेल, तर कोण पण असेल, तुम्ही चांगलं काम करून सुद्धा प्रसिद्धी मिळवू शकता, व्ह्युअर मिळवू शकता, परंतु तुम्ही असे चुकीची कामं करून आणि बेताल वक्तव्य करून किंवा अशा पद्धतीचे कार्यक्रम प्रसारित करून नेमकं तुम्हाला साध्य काय करायचंय? तुम्ही बोलताय काय? तुम्हाला बोलायचं भान आहे का? अशा लोकांना महाराष्ट्रात फिरू देणं सुद्धा मुश्किल केलं पाहिजे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांना इशारा देतोय, असे वक्तव्य जर यापुढे त्यांनी केले तर जिथेल तिथे त्यांना मनसे पद्धतीने आम्ही धडा शिकवू.